बुलढाणा जिल्ह्यात होणारे मालमत्ता विरोधी गुन्हे पाहता पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी मालमत्ता विरोधी गुन्हे करणाऱ्या आरोपींची शोध मोहीम तसेच या आरोपींविरोधात कडक कारवाई करणे बाबत आदेशित केले आहे. त्या अनुषंगाने मेहकर पोलिसांनी सतर्क राहून दरोड्याचा कट उधळून लावला आहे. मेहकर पोलीस ठाण्याचे ठाणेदार पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेवार यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मेहकर पोलीस स्टेशन हद्दीत मोळा रोड इथे येथील परिसरात काही इसम दरोडा घालण्याच्या हत्यारासह दबा धरून बसले आहेत. यावरून आम्ही सदर माहिती पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांना देऊन त्यांच्या आदेशाने व पोलीस स्टेशनच्या स्टाफच्या साहाय्याने पंचासमक्ष मिळालेल्या माहितीच्या आधारावर मोळा रोडवरील जामगाव शिवारातील लेआउटमध्ये असलेल्या एका टीन पत्र्याच्या शेडमध्ये दबा धरून बसलेल्या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दरोडा घालण्याचे घातक शस्त्र व साहित्य जप्त केले आहे.
गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की मेहकर शहरामध्ये काही इसम दरोडा घालण्याच्या साहित्यासह एका ठिकाणी दबा धरून बसलेले आहेत. माहितीची आम्ही शहानिशा केली. त्याच्यानंतर आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे साहेब, ॲडिशनल एस पी श्री अमोल गायकवाड साहेब, मेहकर उपविभागाचे D Y S P Shri Pradeep Patil साहेब यांना याबाबत अवगत केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली नंतर आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचा जो स्टाफ आहे त्यामध्ये P S I Kad, P S I Medhane, A S I Kale, A S I Havaldar Katak, त्याच्यानंतर पोलीस नाईक शिवणकर, आमचे सुखदेव ठाकरे, पोलीस कॉन्स्टेबल वैद्य, इब्राहिम, मोहम्मद परसुवाले, बेडवाल या सर्वांना आमच्या चेंबरमध्ये बोलावून त्यांना या माहितीबद्दल ब्रीफ केलं आणि एस सी डिपार्टमेंटला आम्ही पत्र देऊन सरकारी पंच अवेलेबल करून घेऊन जी माहिती आम्हाला मिळालेली आहे त्या माहितीच्या आधारावर दोन सरकारी वाहनासह आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी जाऊन जी माहिती आम्हाला मिळालेली होती त्या ठिकाणी सापळा लावून एका मोळा रोडवरील खामगाव शिवारा जाम जामगाव शिवारामधील एका लेआउटमधील तीन पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला दरोडा घालण्याच्या साहित्यासह काही आरोपी मिळून आले. आम्ही त्यांना इत्यंभूत चौकशी केली. त्यांचा फार मोठा कट आम्ही उधळून लावला आणि यामध्ये दोन आरोपी आम्हाला पाहून पळून जाण्यात यशस्वी ठरलेले आहेत, परंतु त्यांना पकडण्यासाठी सुद्धा आम्ही दोन पथक तयार केलेले आहेत. लवकरच ते आरोपीसुद्धा आम्ही ताब्यात घेऊ. याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्या त्यातील एक तीन आरोपीवर यापूर्वी गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, म्हणजे रेकॉर्डवरील आरोपी आहेत ते, आणि त्यांच्या गुन्ह्याचा पूर्व इतिहास पाहून आम्ही योग्य ती प्रतिबंधक कारवाई.